महाराष्ट्रातील तीनशे साठ किल्ल्याची जर्नी, त्यामधला नवी मुंबईच्या बेलापूर भागात उभा असलेला एक रहस्यमय किल्ला, ज्या किल्ल्याला म्हणतात बेलापूरचा किल्ला. या किल्ल्याच्या भिंतीमध्ये दडला आहे चारशे वर्षापूर्वीचं ऐतिहासिक रहस्य. हा किल्ला पंधराशे साठ मध्ये पोर्तुगीजांनी बांधला होता. सुरुवातीला याला Belapur Point Fort असे देखील म्हटले जायचे. इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये सिद्धीच्या ताब्यात हा किल्ला गेला होता. नंतर इसवी सन सतराशे तेहतीस मध्ये म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीत जे आहे हा किल्ला जिंकून घेतला होता. यानंतर सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्याला आपल्या ताब्यात घेतलं आणि त्यांच्या लष्करी रणनीतीसाठी त्यांनी या किल्ल्याचा वापर केला. हा किल्ला समुद्रकिनारी असलेले अरबी समुद्रातून होणाऱ्या व्यापार आणि युद्धावर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाचा किल्ला होता. आजही तुम्हाला इथे काही जुन्या दगडी भीती, तोफा ठेवायच्या जागा आणि समुद्रावर नजर ठेवण्यासाठी बुरुज दिसतात. काही ठिकाणी भग्नावशेष असले तरी हा किल्ला आजही इतिहास सांगतो मित्र. बेलापूरचा किल्ला आज अवशेषामध्ये बदलला आहे, पण प्रश्न अजूनही उरतो की या किल्ल्याच्या भीतीमध्ये किती रहस्य दडले आहे. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्र. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ छान वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.